रशिया आणि युक्रेन यांच्यात चालू असलेल्या युद्धामुळे सध्या गेल्या महिनाभरापासून जगभरचं वातावरण ढवळून निघाले. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमिर पुतीन यांनी गेली काही वर्ष युक्रेनवर हल्ला करण्याची जी तयारी चालवली होती, तिला अखेर गेल्या महिन्यात त्यांनी मूर्त रूप दिलं. युक्रेनवर थेट हल्ला चढवत रशियन सैन्यानं युक्रेनची राजधानी असलेलं कीव शहर ताब्यात घेतलं. हे युद्ध सुरू असताना आणखी एका संघर्षाची चर्चा दबक्या पावलानं समोर येऊ लागली, आणि ती म्हणजे चीन आणि तैवान या दोन देशामध्ये चालू असलेल्या संघर्षाची. जगभरातील विस्तारवादी नेते आपापल्या दरडीवर असलेले देश ताब्यात घेण्याच्या प्रयत्नात दीर्घकाळापासून आहेत. पुतीन यांनी त्याची सुरुवात केलेली आहे आणि आता इतर नेतेही त्यांचीच री ओढतील अशा आशयाची चर्चा होऊ लागली आहे. या निमित्तानं चीन आणि तैवान या दोन देशात नेमका काय संघर्ष सुरू आहे आणि येत्या काळात चीन तैवानवर हल्ला करेल का, या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आज आपण करणार आहोत. चला तर मग. तर मित्रांनो, कुठल्याही संघर्षाचं मूळ हे इतिहासात असतं असं म्हणतात. चीन आणि तैवान या दोन देशांमधील संघर्षाच्या बाबतीत हे पूर्णतः खरं आहे. सध्या या दोन देशांमध्ये जे सुरू आहे त्याचा संदर्भ थेट तैवानच्या निर्मितीशी आहे. त्यासाठी आपल्याला तैवान नेमका निर्माण कसा झाला हे समजून घ्यावं लागेल. तैवान हे आपल्या श्रीलंकेसारखं चीनला लागून असलेलं साधारण 100 किलोमीटर दूर असलेलं हे बेट. हे बेट 1960 पर्यंत फॉर्मोसा या पोर्तुगीज खलाशांनी ठेवलेल्या नावानं ओळखलं जायचं. 17व्या शतकात नेदरलँडनं त्या बेटाचा कब्जा घेतला. तैवान त्यांच्या ताब्यात असताना चीनमधील लोक मजूर म्हणून तिथं स्थलांतरित झाले. चीनचा
Sample complete. Ready to continue?